नमस्कार मंडळी, मी उमेश चव्हाण आपलं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल the Umesh डायरीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कोकणातील गणपतीचं आगमन आणि कोकणात कसं होतं, गणपती कसे आणतो आम्ही, ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंटद्वारे मला कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत छत बांधण्याचं काम चालू आहे आणि हा एक कोण आहे, हा आशिष चव्हाण. हा बघा किती वर्षातून तो छत बांधतोय. हा बघा. आता आपण इथे बांध, इकडे
नको आधी, आता इकडे ये.
हे छत बांधतो आमच्या इकडे, पूर्ण घराला सेलिंग आहे
भाऊ, ह्याचं कुठं आहे अजून एक? ह्याला नाही काय?
आणि इथे आमचा गणपती बसणार आहे.
असेल.
हे निघालाय नाही आहे.
हे सगळं लिहिलेलं आहे याच्यावरती, विश्व प्रार्थना वगैरे.
ते बघू मग, ये इकडे.
ओ चचा, वो ऐसा करते हो ना.
टेबल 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 इकडं.
सुपारी हा नवीन आणलं का?
आणलं सुपारी आपण.
अरे हा चालू पाहिजे बांधायला, बांधायला पाहिजे.
अरे मग दगड आणू का? ते पूर्ण असं छत होणार पूर्ण असं, आणि त्याच्या खाली असे झालर लागणार पूर्ण इथे वरून याच्यावर.
हो गया, थोडं बाकी आहे, थोडं एवढंच करणार बाबा. और और इधर मेरा पीसी और अ, थोड़ा टैपिसी
नाही अजून पूर्ण आहे.
एवढा गंजलाय ना.
मस्ती बघा मस्ती. तर फायनली आमचं छत वगैरे बांधून झालेलं आहे, हे बघा.
हे थोडीशीच आहे.
आणि त्यानंतर इथे आमचं डेकोरेशन तयारी चालू आहे. हे बघा, हे दोन आमचे आहेत, डेकोरेशन करतायत. डेकोरेशन बॅकग्राऊंडची तयारी चालू आहे. हे बघा, हे असं बॅकग्राऊंड आहे आपलं काहीतरी. पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवेनच. जरा मागचा पडदा जरा आपल्याला इस्त्री केला ना मुळात जरा थोडंसं हे आहे, पण गावच्या ठिकाणी त्याची काहीच सोय नाही आपल्याकडे.
आता हे
आणि मी बाहेरून माणूस मागवला आहे आमच्या इकडे काम करायला, कुठून, नेरळवरून. तिथून बघा तो आज आलेला आहे इकडे आपल्याकडे काम करायला, बसला आहे तो.
बसलाय बस.
आणि हा बघा, हा आमचा गावचा, हे गावची मुलगी आमचे, वांडर आमचा. डेकोरेशन चालू झालं.
वांडर बोलला तर तुम्हाला वांडर बोलेल.
आणि इथे आमच्याकडे आज उपवास आहे आणि इकडे आमच्याकडे चालू आहे साबुदाणे वडे, चपात्या, हरताळकीचा उपवास, साबुदाण्याच्या वड्याचं चालू आहे प्रिपरेशन एकदम जोरात. काम करून करून थकलाय डेकोरेशनचं.
ए परी.
भाऊ कुठे आहे सगळं, आहे का सगळं आपल्याकडे?
हम्म तर का नेटला माझा नेट संपलंय काय?
बघू.
अरे सोड, अरे ते लावायचं ना, ते लावायचं ना.
नाही नाही नाही, चुकलं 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 म्हणजे
हा?
मारे आता मी घेते ना.
आणि हा तिकडून उचललं गेलं.
नाही
मुलांची आवड कधी मोडायची नाही.
अरे
आई काढू
तिकडे बघायचं नाही, तिकडे काय बोलायचं नाही. मला तुझं किती आवाज येऊन झाला खा म्हणून खा म्हणून. आता चपाती रोटी खायला लागला.
अर्धी घ्या आणि हे करा.
पूर्ण तोरण घे.
बस भाजी सुपारी तेवढी हे करू.
सुई काढ.
आणि यंदा आता हे दोन आहेत म्हटल्यानंतर बरंच दिसत नाही. संपता घरात आणले चांगलं असतं.
हात सोड.
अडकलं इथे. फायनल आपलं डेकोरे फायनल आपलं डेकोरेशन झालेलं आहे. हे बघा अशी तयारी आपली.
ए वरती बोलवलंय तुम्हाला, गेलाय तो वर.
हा जातो, जाऊ दे, मोठा शहाणा नाही. विडा विडा द्या जरा. आपल्या गणपतीची तयारी झालेली आहे. आता आम्ही चाललोय गणपती आणायला. तयार झालेला आहे बघा. आम्ही आज फायनली निघालोय गणपती आणायला. पाठ घे चल. चप्पल घ्यायला होती, चप्पल बरोबर काढायचीच आहे.
येताना काढायचे.
हे आमची गणपती आणायची गाडी आहे.
तो फाट्यावर नाही आतमध्ये पाठ घ्या, पाठ घ्या ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही चाललेलो आहे गणपती आणायला योगेश सरांच्या गाडीतून.
खाल्लं होत काय ना काय असतं गाडी अशी आणतो.
नको करू. बाजूला इकडे घे.
अरे तू इकडे.
फायनल गणपती बघायला आलेलो आम्ही, गणपती घ्यायला. गेले होते.
काय सांगू, व्हॉट्सअप नंबर तो बघितला काय व्हॉट्सअपला पाठवलं?
तो खूप मोठा. अरे मोठा लावा.
हे काय ना
हे आमचे बाप्पा आहेत.
ठीक आहे, अशी आहे का? अरे बघ कशी आहे. बघ, छान आहे.
हे पुढे ना.
ना.
हा,
आता आम्ही गणपती घेऊन चाललेलो आहे घरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
उंदीर मामा ही
उंदीर मामा की
जय.
मोरया.
उंदीर मामा ही.
जय.
प्रिय सीताराम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जन प्रिय सीताराम रघुपति
मांडीवर ये ना, मांडीवर बस, व्यवस्थित बस मांडीवर.
राजा
तू पण एक साईज एक्स्ट्रा आहेस, मी
राघव सीताराम जानकी रमण.
डेकोरेशन झालं, डेकोरेशन झालं.
सगळ्या गणपत्यांना चाललेत.
बघत नाही पिशा हे होतं ना आपला, माती होती ना, माती त्याच्या खाली पिशत होत्या.
एक त्याला सांगितलं होतं. सांगितलं होतं.
मोठा आहे हा, हा, हा मोठा झाला पाठ, हा मोठा झाला, हा चांगला असत ना, चांगला आहे.
बनवायचं आहे, त्याला बनवायचं आहे पाठ आता.
त्या बादल
रस्ता छोटा असल्यामुळे कसरत करावी लागत आहे आम्हाला.
आपली बँडोली वरती उभे आहेत ना? हा, ते आले बँडोले आले बघ.
बँडवाले वरती आहेत. अच्छा, टी शर्ट घाला.
तुम्हाला पाच मिनिटं थांब, नंतर या. फक्त बोल बचन करत राहायचं बस.
इथे सार्वजनिक गणपती आहे.
असं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की फुर्सत मध्ये
मोरया मोरया जय. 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 मोरया मोरया. बस
जय.
मोरया.
मोरया.
जय.
आता बस, नंतर आता पुढे
हा बोलू
नंतर
या आता बोलू. हा बल्लारी बाप्पा
मोरया
मल्लारी मूर्ती उंदीर मामा ही बल्लारी बाप्पा मल्लारी मूर्ती उंदीर मामा ही बल्लारी बाप्पा मल्लारी मूर्ती
मोरया जय. मोरया मोरया जय. मोरया मोरया
उंदीर मामा ही बल्लारी बाप्पा
जय. मोरया.
ते गायब केला. विचारला तर मध्येच काहीतरी बोलायचा. तर काय काय करतो ना तू, आवडत नाही आपल्याला.
आमच्या गावचे रस्ते खतरनाक आहेत. काय बघा
एक नंबर रस्ता आपल्याकडे.
दाखवलं मी.
आता इकडून चांगला आहे.
हा बघ, हा रस्ता बघ.
मागून नाही.
मोरया.
येणार आहे. करोनाचा नाश करायला माझा लाडका लालबागचा राजा येणार आहे.
मोरया मोरया.
जय
बालखाली बाप्पा बालखाली मूर्ती.
मोरया. मो
पाय कुठे ठेवतो? गॅपवर पाय ठेव ना असा.
थांबा.
हळू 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 हळू.
पाय चप्पल नाही ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोर
गणपती आणण्यासाठी किती खडतर प्रवास करावा लागतो बघा आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
उंदीर मामा ही.
जय
जय.
अरे बाप्पा, उंदीर मामा ही.
मोरया. जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
बालखाली बाप्पा बालखाली मूर्ती.
मोरया
मोरया मोरया
मंगल मूर्ती. इथून सरळ जा, सरळ जा. गणपती बाप्पा.
मोरया. असं बोलायचं, थांब बोलायचं, थांब. जा, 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 जा.
इथे आतमध्ये
चला आतमध्ये. चिपचिप.
पाय सर खाली बघ, इकडं नाही यायचं. हा, तर आता प्लास्टिक उचल उम्या,
प्लास्टिक काढ.
प्लास्टिक का.
थांब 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 थांब. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
अंडू कुठे गेले बोलो? अंडू अंडू गणपती बाप्पा आला, लवकर ये.
पारंपरिक ह्याच्यामध्ये आपलं आगमन झालेलं आहे गणरायाच्या घरात.
हळदीचा हात लागला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ए उम्या.
विठ्ठल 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 आला का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता तुम्ही वरती उचलून जा. आता वरती उठा भाऊ खाली.
नाही खाली.
या गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. हा
आता पासून खाली.
सुरक्षित. ओम देवताय नमः. ओम कुलस्वामी माताय नमः. भैरवामी माताय नमः. दुर्गादेवी माताय नमः. जागेश्वराय नमः. ईश देवताय नमः. ओम स्थान देवताय नमः. ओम भूमी तत्वाय नमः. ओम आकाश तत्वाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. हर हर महादेव शिव शंभो नारायणी नमस्तुते. हर हर महादेव
आता गणपतीची प्रतिष्ठापना झालेली आहे आपल्या आणि आता थोड्या वेळात आरतीला सुरुवात होणार आहे.
नमस्तुते. हर हर महादेव शिव शंभो नारायण की जय. सुख करता दुःख करता वर्ता विनाशी
नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर शेंदुराचे कंठे जळके माळ मुक्ता फळाचे.
कृपादयाची सुंदर कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव
जय देव जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मूर्ती हो श्री मंगल काम
जय देव जय लवथवती विक्राळा
काळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा तिरे त्रिजाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाहे.
जय
जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती ओवाळू भावर्ती.
जय श्री शंकरराव गौरा
जय देव जय देव.
जय विदेश
सागर मंथन पै केले त्यामाजी औषध हळहळ सापडले. केशवासुरपण प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय करा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावर्ती ओवाळू कर्पूर गौरा.
जय श्री शंकर
जय देव जय देव.
व्याघ्रांबर
अमर परिवंदन सुंदर मजणारे पंचानन मनमोहन मंजन सुगारे षटकोटीचे बीज वाचे उच्चारे रघु टिळक रामदासा.
जय देव
जय देव.
स्वामी शंकरा आरती ओ मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
गणपती बाप्पा सदा सर महाराज की निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे, अतर्क्य अवधूत स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी.
मोरया.
जिथे घडवी माय आत्मे विना काढ नेई दादा, परलोकी भीती नाथ, उगाची भितोसी भये पडू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा जागा वही श्रद्धे सहित, तसा होसी द्यावी न तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनी दात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमनामी ज्ञानादी तीर्थ, स्वामींदया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घ्या ठेविले प्रचिती, नसो मी कदा स्वामी जागे याती. स्वामी चरणावती विदर्पण नमस्तुते. विठ्ठल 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 विठ्ठल. सद्गुरुनाथ महाराज
की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. बघूया आता घ्या.
आता आमची आरती प्रतिष्ठापना झालेली आहे. तर देवाच्या नैवेद्य कुठपर्यंत आलं बघूया. देवाच्या नैवेद्य एकवीस मोदक रेडी आहेत आणि इथे तयारी चालू आहे.
हा भाऊ बोलते बोलतोय.
नैवेद्य चालू आहे. एकवीस मोदक रेडी आहेत. हे चला नैवेद्य दाखवायचा ना, पुऱ्या चालू आहेत. आता सगळं जेवण झालेलं आमचं.
तर मंडळी, आपण बघितलं आहे कोकणातील म्हणजे कोकणातील आमच्या घरातलं गणपतीचं आगमन आणि प्रतिष्ठापना आणि मजा मस्ती बघितलेली आहे आपण माझ्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि काही त्रुटी असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर तुझंच विश्रांती.